दोन कोटी बेघर लोकांना घरकुल देण्याच्या केंद्राच्या उपक्रमात वीस लाख रहिवाशांना घरकुल प्रस्ताव मंजुरी पत्र देण्याचा आणि दहा लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण करण्याचा कार्यक्रम पुण्यातील म्हाळुंगी येथील बालेवाडी संकुलात आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय सहकार आणि गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, घरकुल योजनेचे मंत्री जयकुमार गोरे, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, मुख्य सचिव सुजाता सौनिक आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या उपक्रमाचं थेट प्रसारण करण्यात आलं. तो कार्यक्रम नगरमध्ये लाभार्थ्यांना दाखवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यशवंतराव चव्हाण सहकार सभागृहात शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पशुसंवर्धन मंत्री आणि दुग्ध विकास खात्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेवार आदी यावेळी उपस्थित होते. नगर जिल्ह्यात ज्या लाभार्थ्यांना घरकुल प्राप्त होणार आहे त्यांना प्रातिनिधिक स्वरूपाचे पत्र देण्यात आले. यावेळी लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सहकार सभागृहात उपस्थित सर्वांना गुलाबी रंगाचे फेटे बांधण्यात आले. पुणे येथील कार्यक्रमादरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनी वेबसाईटचे बटन दाबले आणि या उपक्रमाचं उद्घाटन केलं. यानंतर लाभार्थ्यांना मोबाईलवर घरकुलासाठी लागणाऱ्या पैशांचा पहिला हप्ता प्राप्त झाल्याचे मेसेज येण्यास सुरुवात झाली. यावेळी अहिल्यानगर सहकार यावेळी अहिल्यानगरच्या सहकार सभागृहात उपस्थित मंत्री विखे यांनी लाभार्थ्यांना आपल्या खात्यात पैसे आले की नाही याची उठून विचारणा केली, तेव्हा सर्वांनी होकार दर्शवला आणि सरकारचे आभार मानले. यापुढील काळात देशात एकही बेघर घरापासून वंचित राहणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे ते याद्वारे व्यापक योजना राबवून आणि आपण सर्वजण पूर्णत्वास नेऊ असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केला. गोरगरीब जनतेचे हक्काचे घरकुल असणे हे सामान्यांचे नाही तर केंद्र आणि राज्य शासनाचे स्वप्न आहे, ते आपण पूर्ण करू असे नगर येथील कार्यक्रमात राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले.